हा हा.
संभाजी ब्रिगेडचा या लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका रोल काय असणार आहे?
संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची युती दोन वर्षाआधी झालेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत त्यांच्या प्रचारामध्ये संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते मंडळी सक्रियपणे सहभागी आहे. सोलापूरच्या या उमेदवार आहेत महाविकास आघाडीच्या प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही आज इथे हजर आहे. आजची जी काही देशातली एकंदर परिस्थिती आहे ती बघता महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिलांचे प्रश्न असतील, या सगळ्यांसाठी महाविकास आघाडीसाठी अतिशय पोषक वातावरण आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे बघायला मिळत आहे. आणि निश्चित पद्धतीने सुरुवातीच्या दोन्ही टप्प्यामध्ये जे काही महाविकास आघाडीला यश संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे त्याचीच पुनरावृत्ती या सोलापूर लोकसभा मतदारसंघात होईल आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार या प्रचंड मतांनी निवडून येतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
जय जिजाऊ. संघ जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचे नेमके किती ऍक्टिव्ह मेंबर हे सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये आहे?
जिल्ह्यामध्ये साधारण दीड ते दोन लाख ऍक्टिव्ह सभासद सर्व कक्षांचे मिळून या महाराष्ट्रामध्ये या सोलापूर जिल्ह्यात कार्यरत आहेत. परंतु आपण जसं जाणता की गेले तीस वर्ष पस्तीस वर्षापासून मराठा सेवा संघ एक प्रबोधनाची चळवळ म्हणून या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि जो काही विचार आज महाराष्ट्राच्या जनमानसात रुजलेला आहे निश्चितपणे त्याची गिनती हे आपल्याला सांगता येणार नाही, ती मतांमधून निश्चितपणे दिसली.
मराठा आरक्षणाचा जरांगे पाटलांचा जो पॅटर्न आहे किंवा जो फॅक्टर आहे त्याला नेमकं संभाजी ब्रिगेड कुठल्या नजरेने बघतात, त्याचा नेमका काय इफेक्ट लोकसभा निवडणुकीच्या या मतदानावर होईल?
मराठा आरक्षणाची ही मागणी संभाजी ब्रिगेडनी सर्वप्रथम या महाराष्ट्रात मांडलेली आहे आणि सरसकट ओबीसी मध्ये समावेश ही संभाजी ब्रिगेडची मागणी राहिलेली आहे. तोच एकमेव न्यायिक मार्ग हा आरक्षणाचा आहे आणि तीच भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने समाज ज्या पद्धतीने त्यांच्या मागे उभा आहे, आज ते जे काही भूमिका घेतील त्याचा निश्चित परिणाम या लोकसभा निवडणुकांमध्ये दिसणार आहे. आणि जी काही नाराजी प्रस्थापित आज जे काही राजकीय पक्ष आहेत यांच्यावर असेल किंवा जे सत्ताधारी पक्ष आहे याच्यावर समाजाची, मराठा समाजाची तीव्र नाराजी आहे हे निश्चितपणे नक्की आहे.